हा हॅलो नमस्कार, अजून एका ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळचा टाइम आहे, फ्रेश वातावरण आहे आणि दिवसाला छान सुरुवात झाली आहे.
आता मला आता काय तुला काय सांगायला लागलं मेकअप करून दिस म्हणून मग काय सांगतो मला आमच्या बरोबर.
आज कोणता वार आहे?
शुक्रवार शनिवार आहे.
रविवार आहे ना?
हा का? रविवार नाही.
रविवार आहे मग शुक्रवार. काल शनिवार होता, वसुबारस शुक्रवारी होती.
खूप काय मग.
हम्म हम्म हो ना, घाम आलाय का तुम्हाला?
खूप आहे.
मिलन तुम्हाला सध्या लय घाम येतो बरं का, हीट वाढलंय.
हे काय किती चिकू
हा हाताची साल.
मी कधी नाही घालायला आता.
जायचं का चेकअपला?
हिट येईन काही चेकअप जाऊन काय करणार आहे? हिटच सांगणार आहे.
मग किती वाढले काय? हीट हीट पण चांगली नसते शरीरासाठी.
चांगली असते.
हीट चांगली असते.
हं.
मी की तर त्या शॉपमध्येच ठेवा, मी तिला सांगते फोन करून.
खाऊ का आज मग?
इथं तेवढं बरं आहे, रांगोळी पुसत नाही, राहते जशीची तशी. काय म्हणले खा ना मग. बेडरूमचं चेअर घे आणि फॅनचं बटन बंद कर. टिलू आलेत खाली, टिलूंना घ्यायला जाते, त्यांना वरती सोडायलाच कुणी नाहीये. यांचं पण फेस लॉक नाहीये ना आता सध्या.
का बरं?
हे दुसरे वॉचमॅन अशी कडे ठेवली ना म्हणजे त्यांना पण येता येत मग. चला गेली वरती यार, वरती ती.
तृषा
मम्मी काय करत होती?
फटाके आणले का नाही त्यांनी?
हम्म?
फटाके.
तुम्ही येणार होते त्या दिवशी स्टॉलवर, आले नाही. मम्मीचा फोन आलता, तुम्ही गावात विश्वाला
कोण? मी येणार होतो पण मला माहितीच नव्हतं कुठं.
हा काय
मी आणलं जाऊ द्या का.
मम्मी काय करत होती?
कुठं आहे स्टॉल?
मुराद सगळ्यांचे लागतात तिथंच.
आणलं का नाही तृषा?
तृषा आपली जाते रोज आणते थोडे थोडे. तिला काय वाजवते ते आपटबार सुरसुरी पाऊस नाही काय तिथं आता घरचंच दुकान, कधी जायचं घेऊन यायचं.
बंडे आम्हाला आज येणार आहे का तुम्ही तिकडे?
हम्म आता जाणार आहे दुपारी, यायचं तुम्हाला?
मी पण येणार म्हणून तुम्ही मी केलता बंटे आम्हाला फोन.
जाऊ मग. रानात पण किल्ला बनवलाय पोरांनी, म्हटलं त्यांना मग हे घेऊन जाता येईल मावळे
हम्म. गा मागच्या वेळेस गावात किती होते बघितले ना तुम्ही मावळ?
किल्ले. हम्म आता का काय केला?
ह्या वेळेस एक पण मावळा नाही.
हरून टाकले असतील. गाणं चाललाय दोघांचा, मस्ती मस्ती. तिथं फटाके फोडून सगळं केलं घाण, म्हटलं झाडून घ्यावं. वॉचमॅन काका घेतात झाडून, पण म्हणलं कशाला उगाच, त्याच्यामुळे आपलं चाललंय घरातलं झालंय माझं आवरून. आता तृषाला आंघोळ घालायची बाकी आहे. मिलन बोललो होते तुम्हाला घ्यायला येतो मी, टिलूंना पण यायचंय कारेगावला. रांगोळी आहे चांगली.
खूप मस्ती धिंगाणा. डस्टबिन आत्ताच बाहेर ठेवलं मी, रात्री विसरूनच गेले आल्यावरती ठेवायचं. तृषाला जेवायला दिले, तिथे हुलग्याची भाजी वगैरे बनवली. मला पूजा उचलायची, अर्धी उचलली, अर्धी राहिली उचलायची. हम्म हम्म केले आईज क्लोज.
Eyes close. फ्लावर फ्लावर केलं.
<laughs> होय
हे असं इकडे इथं लावलंय पण.
बर, ते चिप्स भरून ठेव ना. चिप्स का नाही ठेवली पिशवी टांगून ये कुठे असते तिथे.
येताना नव्हतं.
बर झोपा. <laughs> बाहेर नको येऊ गेटच्या, तिकडेच खेळात टिलू दादांच्या तिकडं. <laughs> गेली. इव्हिनिंगचा टायमिंग आहे आता. झोप झाली तिची, नंतर फ्रेश केलं तिला आणि आता टिलू आले होते कारण कारेगावला जायचं होतं. पण मिलनच आले नाही त्यांना. ते आता गाड्या सगळ्या व्यवस्थित लावून घ्यायच्यात पूजेसाठी, परत मिठाई वाटायची सगळ्या ड्रायव्हर लोकांना, साहेब लोकांना, त्याच्यामुळे खूप काम होतं त्यांना, त्याच्यामुळे त्यांना यायलाच वेळ नाही मिळाला. मग बोलले की संध्याकाळी येतो बोलले मी, मग जाऊयात. मग टिलू तेच बघायला आले होते की मामा आलाय का, जायचंय का, पण नाही आले, ते लेट होईल त्याच्यामुळे ते परत गेले. म्हटले जायच्या वेळेस मला सांगा. मग तृषा पण गेली त्यांच्यासोबत. आता घरातलं झाडून वगैरे, रात्रीची दिवाबत्ती या गोष्ट मला करून घ्यायच्या. कुठे तुझी सायकल पण? होय ग, हा इथंच आहे. आज दिवसभर काही शूट करता आलं नाही मी, मिलन काही घ्यायला आले नाही, पण निलेश ललिता आले होते, त्यांचं शिफ्टिंग चालू आहे ना, मग त्यांच्यासोबत मी गावामध्ये गेले होते. भरपूर काही शॉपिंग होती त्यांची, म्हणजे कर्टन्स वगैरे किंवा बाकीचं दिवाळीचं ते थोडंफार आपलं गोष्टी असं काहीसं होतं घ्यायचं, पण ते मला काही शूट करता आलं नाही, भयानक गर्दी होती आणि मग नाही केले मी शूट. त्याच्यानंतर मग इकडं शिरूरला त्यांच्या फ्लॅटवर सगळं सामान लावलं, म्हणजे ते कर्टन्स वगैरे लावले, थोडं तिथं खूप वेळ गेला. आणि त्याच्यानंतर तिच्या घरी गेलो, रानात गेलो, तोपर्यंत मिलन लाइटिंग वगैरे ते सगळं करत होते. मग ललिता बोलली की तुमचं खूप दिवस झालं आमच्याकडे येणं नाही, चला. मग यांना बोलली की मी तिला घेऊन जाते, तुम्ही या तुमचं आवरून. तर मग ललिताच्या घरी गेलो होतो, तिकडं पण तिचा खूप राडा पसारा होता, कारण शिफ्टिंग चालू आहे, त्यांचे पप्पा पण घरी होते, ते थोडेसे आजारी असतात, तर मग तिकडे पण मी काय शूट नाही केलं. त्याच्यामुळे मग येताना मग आता बरोबर आहे ना बारा वाजलेत, साडे अकरा बारा बाराच वाजलेले आहेत. मग चिनूला गिफ्ट द्यायचं होतं, म्हणजे हे मिठाई वगैरे चॉकलेट्स वगैरे द्यायच्या होत्या. मग मिलनने तिला कॉल केला, म्हटलं नका करू, झोपली असेल ती, पण कॉल केला त्यांनी तिला.
बोलवलं बाहेर आणि हे तिला द्यायचं आहे आता ते चॉकलेट्स वगैरे मिठाई. तर तृषाला खावे होते ते, तृषाला काही जास्त देत नाही अशा गोष्टी, त्याच्यामुळे तिच्यासाठी दोन तीन काढून घेतले आणि बाकीचे चिनूल दिले. तिने पण छान मेहंदी वगैरे लावली होती. त्याच्यामुळे आजचा ब्लॉग आहे ना आपला असा तसाच झालेला आहे पूर्ण. काय मला डिटेल काही शूट करता आलं नाही, म्हणजे केलं नाही मी शूट, कारण गावात गेलो तिकडं खूप जास्त गर्दी. दिवाळी आता उद्यावरती आलेली, त्याच्यामुळे खूप भयानक गर्दी. आणि त्यांच्या घरी गेलो तर मग तिकडे पण मग मी काही शूट वगैरे नाही केलं. तर त्याच्यामुळे असं काहीसं आजचा ब्लॉगच होता आपला अर्धावट अर्धवट. तिकडनं मग आता घरी जायला निघालोय शिरूरला. ललिताच्या इथं खूप वेळ बसलो होतो, तिने यांच्यासाठी अंडा भुर्जी भाकरी वगैरे ते सगळं बनवलं होतं. तिकडे जेवण पण झालं आणि खूप दिवसांनी ना तिच्याकडे जाणं झालं, खूप म्हणजे खूप दिवसांनी, भरपूर दिवस झाले. शिरूरला आल्यापासून तर नाहीच, तीन चार महिने झाले तिच्याकडे जाणंच नव्हतं, भेटणंही नव्हतं. त्याच्यामुळे मग आज गेलेलो, पण शूट मी काही केलं नाही. आणि आता निघालेलो आहे शिरूरला जायला. पण मिलन बोलले की शिरूरला जाण्याआधी आपण जाता जाता ऋषिकेशच्या स्टॉलवरती जाऊयात म्हटले फटाक्याच्या. ते तिथंच असतात, स्टॉलवरच झोपतात दोघं तिघं जण, भरपूर असतात तिथे, कारण स्टॉल मोकळं सोडून काय घरी येता येत नाही. त्याच्यामुळे बोलले की चल तिथे जाऊ म्हटले, काय चाललंय त्यांचं बघू. तर तिथे गेलो तर सगळे ऋषिकेश वगैरे पडदा लावून बसले होते. आम्हाला वाटलं की झोपलेच का काय, झोपलेतच की काय, पण आतमध्ये त्यांचं जेवण चालू होतं. हा त्यांचा फटाका स्टॉल. मग मिलन गेले, बघितलं सगळं काय चाललंय काही नाही. तर मस्तपैकी ते द- तिथे जेवण करत होते. अं, आतमध्ये डबे वगैरे आणतात, नानीनी वगैरे दिला असेल डबा, मी काही उतरले नाही कारण तिथे पोरं वगैरे होते सगळे, त्याचे मित्रमंडळ पण आले ते. आजूबाजूला पण सगळे फटाके वगैरे फोडत होते तिच्या स्टॉलच्या बाहेर. त्याच्यानंतर तृषा पण गेली, मग तिथे थोडा वेळ घालवला, तृषाने फटाके घेतले परत आणि आता निघालो परत शिरूरला जायला. तर एकंदरीत आजचा दिवस छान होता, पण मला काही शूट करता आलं नाही जास्त. गावामध्ये गेलो, तिथे शॉपिंग केली क- कर्टन्सच्या दुकानात, हे ते रोडनी, आणि त्याच्यानंतर ललिता त्यांच्या घरी, मग गप्पा गोष्टी ते सगळं. एकंदरीत आजचा दिवस आहे ना फारच छान गेला. तर चलो उद्या भेटूयात आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. Bye bye.